नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मी प्राध्यापक राजाभाऊ धांडे, संचालक S R Genius Academy Umarkhed, सहर्ष स्वागत करतोय. आपण आज पुन्हा माहिती पाहणार आहोत की जी वेटिंग लिस्ट म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून जी भरती मागच्या वेळेस घेण्यात आली होती, त्या भरतीमध्ये जे विद्यार्थी अपॉइंटमेंट झाले परंतु तरी त्यांचे काही डॉक्युमेंट दिले नाहीत, काही गैरहजर राहिले, काही दुसऱ्या ठिकाणी जॉईन झाले होते, अशांच्या ज्या काही ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागावर जाहिरातीनुसार पन्नास टक्के जी काही वेटिंग लिस्ट असते ती पन्नास टक्क्याची वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. कालच ही वेटिंग लिस्ट आलेली आहे आणि नंतर या वेटिंग लिस्टमध्ये असणारे जी काही विद्यार्थी वर्ग आहेत, जी काही उमेदवार आहेत, या उमेदवारांना आपापल्या परिमंडळामध्ये डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे. त्यांना कोणते डॉक्युमेंट्स न्यायचे तर कधी तिथे जायचं आहे, या सर्वांचा उलगडा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग आपण जे विद्यार्थी येतात त्या सर्वांचे या वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या उमेदवारांचं काय करतात तर एस आर जीनियस अकॅडमीच्या वतीने तुम्हा सर्वांचं एक अभिनंदन आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहात ती डॉक्युमेंट आपल्याकडे आत्तापर्यंत आत्तापासूनच तयार ठेवली पाहिजेत, त्यासाठी म्हणून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी म्हणून देण्यात आलेला आहे. तर पाहाल ही जी विद्युत वितरण कंपनीची म्हणजे विद्युत सहाय्यक नावाची प प पदाची जी काही जाहिरात अगोदर निघाली होती त्याची जी निवड यादी आहे, प्रतीक्षा यादी यानंतर म्हणजे निवड यादीच्या नंतर आता ही प्रतीक्षा यादी आलेली आहे. या प्रतीक्षा यादीची उमेदवाराची परिमंडळ निहाय यादी आणि कागदपत्राची पडताळणी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर जाऊन आपलं आपलं नाव आपण तिथे शोधायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या त्या परिमंडळामध्ये त्या त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स घेऊन आपण हजर राहायचं आहे. तर चला तर या परिपत्रकामध्ये काय म्हटलं आहे ते पाहूया आपण. तर पहिला इथे प्रतीक्षा यादी जी आहे तर mahavitaran कंपनीची जाहिरात म्हणजे झिरो सहा दोन हजार तेवीस अन्वये विद्युत सहाय्यक या पदाकरिता, कोणत्या पदाकरिता तर विद्युत सहाय्यक या पदाकरिता दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व ऑनलाईन क्षमता चाचणी बावीस आणि वीस आणि बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती, त्या दरम्यान घेण्यात आली. उपरोक्त जाहिरातीत क्रमांक म्हणजे सहा दोन हजार तेवीस अन्वये विद्युत सहाय्यक पदाची निवड यादी सविस्तर सूचना कंपनीच्या संकेतस्थळावर दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली व निवड झालेल्या उमेदवाराची परिमंडळ निहाय यादी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध करून त्यांच्या कागदपत्राची पडताळणी कोण्या तारखेला झाली होती तर वीस येथे वीस ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान ही पडताळणी झालेली होती. आणि त्या पडताळणी यादीमध्ये सुद्धा जे उमेदवार आले नाहीत, काही गैरहजर राहिले, त्यांच्याकडे डॉक्युमेंट नव्हते, अशा मुलांना त्याच्यातून बाद करण्यात आलं आणि त्या जागा रिक्त आहेत आणि म्हणून नंतरच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे सविस्तर असं या पत्रामध्ये देण्यात आलं आहे. आता निवड यादीतील उमेदवाराच्या येथे प्र प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षण निहाय अपात्रता, नंतर गैरहजेरी व असं इथे या विषयाचा विचार करता कंपनीच्या नियमानुसार जाहिरात केलेल्या पदाच्या पन्नास टक्के मर्यादेपर्यंतच्या प्रत्यक्ष यादीवर निवड झालेल्या उमेदवाराची परिमंडळ निहाय यादी सोबत जोडलेली आहे. म्हणजे या पत्राच्या सोबत ती सर्व मुलांची यादी जोडण्यात आलेली आहे. ती यादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग या यादीमध्ये जे मुलं आहेत त्यांना काय करायचं तर सोबत जोडली आहे. सदर यादीतील उमेदवाराच्या येथे ऑनलाईन अर्जामधील नमूद नोंदी अर्हता, काय तर ज्या काही तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला त्यावेळेस तुमच्याकडे ज्या काही ज्या नोंदी अर्हता आहेत, पात्रता आहेत, आपण अर्हता म्हणजे काय त्याला आपण पात्रता क्वालिफिकेशन आपण ज्याला म्हणतो ती तिथे आहे की नाही हे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस पाहिलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला नियुक्ती केली जाते. जर तुमचे कागदपत्र बरोबर नसतील तर तुमच्या नंतरच्या उमेदवाराला तिथे संधी देण्यात येत असते. बरेच वेळेस काय होते तर माहिती लिहित भरताना आपली चूक होत असते किंवा आपण फॉर्म अगोदर भरतो आणि नंतर डॉक्युमेंट आपल्याकडे असतात. जाहिरात ज्या दिवशी आलेली आहे, ज्या तारखेपर्यंत आपल्याला डॉक्युमेंटची मर्यादा दिली होती त्या तारखेपर्यंत आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट असायला हवेत. आजचे नाही आहेत. जेव्हा जाहिरात निघाली होती त्या जाहिरातीच्या वेळेचे जी तारीख आपल्याला नमूद करण्यात आली होती त्या जाहिरातीमध्ये त्याच वेळेचे आपल्याला डॉक्युमेंट्स तिथपर्यंत आपल्याकडे आवश्यक असायला पाहिजे होते. तर संबंधिताच्या प्रमाणपत्राची पडताळणी त्यांच्या वर्ग केलेल्या संबंधित परिमंडळ कार्यालयामार्फत दिनांक सहा ते सात नोव्हेंबर या दरम्यान करण्यात येणार आहे. जेवढे या यादीमध्ये आहेत त्यांची जी निवड यादी आहे ते निवड यादी किती तारखेला निवड यादी झाल्यानंतर त्यांची डॉक्युमेंट पडताळणी किती तारखेपर्यंत घ्यायची आहे तर ही साधारणतः येथे सहा आणि सात इथे नोव्हेंबर या दोन दिवसात इथं होणार आहे. कदाचित एखाद्या ठिकाणी जास्त विद्यार्थी असतील, कागदपत्राची पडताळणी त्या दिवशी झाली नसेल ते दुसऱ्या दिवशी सुद्धा ती पडताळणी होऊ शकते, पण ती तारखेला म्हणजे सहा आणि सात तारखेला आपले डॉक्युमेंट आपण घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे. रोजी सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. किती वाजता जर दहा वाजता त्या ठिकाणी आपण हजर राहायचं आहे. इथे सुरू करण्यात येईल. उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी नमूद दिवशी काही कारणास्तव पूर्ण झाल्यास त्यांच्या कागदपत्राची पडताळणी पुढील दिवशी करण्यात येईल याची कृपया नोंद घ्यावी. बरेच वेळेस विद्यार्थी काय होतं दोन दिवस आहे म्हणून कधी कधी उशिरा जातात. उशिरा नाही, काय होतं तर कदाचित तुमचा नंबर अगोदर असेल तर त्याच वेळेस ज्या वेळेस तुमचं नाव पुकारण्यात आलेलं आहे त्याच वेळेस तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे, नाहीतर नंतरच्या उमेदवाराला संधी दिल्या जात असते. आणि म्हणून आपण सहाच तारखेला त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. म्हणजे सहा आणि सात या दोन्ही दिवसात जर समजा तुम्ही सहाला गेलात आणि समजा त्या दिवशी नाही झाले तर तुम्हाला सातला त्या ठिकाणी जावं लागेल. परंतु समजा सहाला न जाता जर सातला जर तुम्ही गेला असाल आणि तुमचं नाव सर सहालाच येऊन जर गेलं असेल तर नंतर तुमचा नंबर त्यातून करतो, तुमचा जो काही क्लेम असतो त्या पोस्टवरचा तो पोस्टवरचा क्लेम निघून जात असतो, तुम्हाला गैरहजर त्या ठिकाणी दाखवलं जात असतं. आणि म्हणून प्रत्येक यादीतील प्रत्येक मुलांनी सहाच तारखेला तिथे हजर राहायचं आहे, आपली हजेरी तेथे नोंदवायची आहे आणि त्यानंतर आपलं नाव आलं नाही तर दुसऱ्या दिवशी आपण तिथे जाऊ शकणार आहोत.
तर याची याची ती म्हणजे माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांचे पत्र कोणत्या तारखेचं पत्र आहे तर येथे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस जे पत्र आहे त्या त्या अनुषंगाने दिव्यांग प्रवर्गाची निवड प्रक्रिया पुढील आदेशापर्यंत जैसे थी ठेवण्यात आलेली आहे. म्हणून आदेशानुसार सोबत जोडलेली यादी दिव्यांग प्रवर्गातील वगळता प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिव्यांग लोकांची यादी त्यात देण्यात आलेली नाही आहे, कारण तसं पत्र इथे दिव्यांग आयुक्त आयुक्तालय पुणे यांनी दिलेलं होतं. म्हणजे दहा सप्टेंबरला हे पत्र दिलेलं आहे, त्यामुळे दिव्यांग लोकांची अजून यादी लावण्यात आलेली नाही. त्यांचं प्रकरण हे त्या ठिकाणी येथे काय तर विचाराधीन आहे. त्यानंतर त्यांचा जो निकाल लागेल आयुक्तालयाच्या नंतर, तर त्यानंतर ही यादी जाहिरात प्र-, प्रसिद्ध होणार आहे. येथे उक्तप्रमाणे माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांच्या अंतिम आदेश निर्णय दिल्यानंतरच येथे प्रवर्गनिहाय कट ऑफ गुणाचा तक्ता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे जे काही ज्या मुलांचं बऱ्याच मुलांचं काय होतं तर मग बरेच मुलं फोन करत असतात की काय होतं तर आमचे दिव्यांग होतं, अपंग आहे, हँडिकॅप्ट आहे, तर आमचे आमची यादी का नाही लागली, आम्हाला याच्यामधून का वगळण्यात आहे. ही सर्वात महत्त्वाची होती की हा जो पाच नंबरचा मुद्दा आहे तर हा पाच नंबरचा मुद्दा हँडिकॅप ज्यांनी ज्यांनी जे फॉर्म भरले आहेत त्या ज्यांच्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी हा पाच नंबरचा मुद्दा अत्यंत, चौथा आणि पाचवा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांची यादी अजून लागलेली नाही, बाकीच्यांची यादी प्रवर्गनिहाय लागलेली आहे. त्यानंतर काय तर पाचवा मुद्दा होता येथे ज्या येथे उक्तप्रमाणे माननीय आयुक्त दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांनी अंतिम आदेश दिल्यानंतर प्रवर्गनिहाय कट ऑफ गुणाचा तक्ता करण्यात येणार आहे. सहामध्ये जे उमेदवार नमूद दिवशी नमूद परिमंडळ स्तरावर कागदपत्रे पडताळणीकरता हजर राहणार नाहीत अशा उमेदवारांची उमेदवारी रद्द समजली जाईल. मी तुम्हाला आत्ताच म्हटलं होतं की काय करतो सहा तारखेला आपण तिथे हजर राहायचं, सहा तारखेला दहा वाजता आपण हजर असलं पाहिजे. जर कदाचित तुमचा नंबर दुसऱ्या दिवशी जरी आला तरी चालेल, परंतु तुम्हाला सहा तारखेला तिथे हजर राहायचं आहे. आणि सहा तारखेला हजर राहिल्याच्या नंतर आपली नाव नोंदणीसुद्धा तेथे बाहेर करायची आहे. नोंदणी केल्याच्या नंतर आपण ज्या काही यादीमध्ये तिथे आहोत तर तेथे जर हजर राहिलं नाही तर तुम्हाला गैरहजर ठरवून दुसऱ्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला त्या जागेवर नियुक्त केलं जात असतं. म्हणजे तुमचा जो क्लेम आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं काय होतं तर क्लेम करतात, उशीर होतो त्यांना जाण्याचा आणि मग त्या ठिकाणी अवघडपणा आम्ही आलो होतो, म्हणजे वेळ जा वेळ आपण वेळेत गेलं पाहिजे. जर दहाच असेल तर आपण तिथे नऊ वाजता पोहोचेल या पद्धतीचं आपलं नियोजन त्या ठिकाणी असलं पाहिजे. संपूर्ण डॉक्युमेंट ही माझी ॲक्युरेट असली पाहिजे आणि कुणालाच काही बोलायचं काम पडू नये की जी जी डॉक्युमेंट मला सांगली आहे आणि म्हणून हे व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी म्हणून अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुमच्या तुम्ही बघा, आपल्या मित्रांना सुद्धा ते सांगा, सविस्तर सर्व डॉक्युमेंट आपण काय करायचे तर आपल्या जवळ ठेवायचे. ज्या ठिकाणी जात असाल त्या ठिकाणी तुमचा गोंधळ होता कामा नये, कारण की त्या ठिकाणी आपण तिथे विचारतो आहे त्या अधिकाऱ्यांना काय असतं तर त्यांना जे काही हे दिले तर तुमचे कागदपत्र पडताळण्यासाठी जे काही तुम्हाला संकेतिक दिलेले असतात तर त्यानुसार त्यांना संपा तिथे पाहायचे असतात आणि म्हणून त्या ठिकाणी तुमचे भांबरगाई होऊ नये म्हणून ह्या संपूर्ण गोष्टी काय केल्या तर अगोदरच या पत्रकामध्ये दिल्या की तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, कसे लागणार आहेत आणि त्यांच्या कोणते मागितल्यानंतर तुम्हाला कोणते तिथे डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत, या सर्वांची येथे चर्चा आपण करणार आहोत.
तर म्हणून त्यांना काय करायचं तर निवड झालेल्या उमेदवाराच्या निवडणूक हक्क म्हणून सांगता येणार नाही. निवड झालेल्या उमेदवाराची दस्तऐवज कागदपत्रे छाननी केल्यानंतर जे उमेदवार पात्र होतील अशाची उमेदवाराच्या नियुक्तीबाबतची संबंधित नियुक्ती अधिकाऱ्याबाबत कारवाई करण्यात येईल. आता तुमची जी काही वेटिंग लिस्ट लागली म्हणजे काही तुम्ही तिथे सिलेक्ट झाले नाही आहेत, जोपर्यंत तुमच्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होत नाही. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच तुम्हाला त्या पदावर अंतिम निवड यादी त्या ठिकाणी लागणार आहे. ही जरी प्रतीक्षा यादी आहे, यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतरच तुम्हाला आदेश त्या ठिकाणी देत असतो. उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी स्वखर्चाने यावे लागेल आणि कोणताही प्रवास खर्च किंवा भत्ता दिला जाणार नाही. आठवा मुद्दा होता. नववा मुद्दा काय होता मग, उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी येताना अद्ययावत अशा म्हणजे ओळखीच्या पुराव्यासह मूळ प्रतीसह तिथे आणायचे आहेत. समजा तुमच्याकडे ओळखीचा पुरावा, तुमचं वोटर I D असेल, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, तर हे तुमचं ओरिजिनल कार्ड तुमच्याकडे सोबत असायला पाहिजेत. झेरॉक्सेस काही काही मुलं काय करतात, झेरॉक्स घेऊन जातात, त्याच्या प्रती असतील तर चार चार प्रती, प्रत्येक डॉक्युमेंटच्या चार चार प्रती आपल्याकडे काढून घेऊन जा. त्याची ओरिजिनल डॉक्युमेंट फाईल वेगळी ठेवा, नंतर झेरॉक्स फाईलचे सुद्धा बंच हे वेगळे करून ठेवा, ते जसे पद्धतीने सांगले त्या पद्धतीने तिथे लावून ठेवा. आणि त्यानंतर जे स्टॅपलर आपल्याजवळ ठेवायचं आहे, ज्या पद्धतीने तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स आले तर त्याच पद्धतीने ते ॲक्युरेट त्या ठिकाणी लावा. तुमचा फोटो, तुमचे फोटो असतील, नंतर तुमचे डॉक्युमेंट असतील, त्याच्या सर्व झेरॉक्स प्रती तिथे न्यायच्या. आता ओरिजिनलसुद्धा तिथे न्यायच्या आहेत, कारण ओरिजिनल पाहिल्यानंतर तुमच्या झेरॉक्स, बऱ्याच मुलांचं काय होतं तर मूळ कागदपत्र कधी घरी राहतात आणि झेरॉक्सेस सोबत राहतात, घाई गडबडीत ते निघून जात असतात. ही अशी गबाळ अवस्था नोकरीला जात असताना असता कामा नये. तर माझ्याकडे एक ओरिजिनल फाईल असली पाहिजे, चार माझ्याकडे त्याचे चार बंच झेरॉक्सच्या प्रती त्याच्याकडे माझ्याकडे असले पाहिजेत, माझ्याकडे फोटो त्याचे असले पाहिजेत, माझं ओळखपत्र त्याचं पद्धतशीर त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि ते पद्धतशीर पाहूनच मला त्या ठिकाणी जाण्याचं नियोजन मी केलं पाहिजे. विद्यार्थ्यांची कागदपत्रे पडताळणी देताना अद्याप ओळखपत्राचा पुरावा त्यामध्ये असावा. छायांकित प्र-, जसे की स्वतःचे आधार कार्ड म्हणजे ई आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, इथे पारपत्रक वाहन किंवा ड्रायव्हिंग लायसन्स जर असेल तर ते, किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र हे आणणे आवश्यक आहे. तिथेच तुमची ओळख ही पटवली जात असते. त्यानंतर दहावा मुद्दा होता, सदर भरती प्रक्रिया माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल केलेली याचिका येथे एकशे म्हणजे अकरा चौपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस व चौतीस अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस संदर्भात माननीय उच्च न्यायालय दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या आदेश तसेच औरंगाबाद खंडपीठ येथे दाखल केलेली याचिका येथे सहाशे पासष्ट ऑब्लिक दोनशे चोवीस नंतर दहा तीनशे सदोतीस ऑब्लिक दोनशे पंचवीस याचिका क्रमांक स्टॅम्प, नंतर माननीय औद्योगिक न्यायालय ठाणे येथे दाखल केलेली याचिका क्रमांक अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोनशे बा दोन हजार बारा च्या न्यायालयीन येथे प्रकरणाच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. या संपूर्ण न्यायालयीन प्रकरणामध्ये ज्या काही याचिका चालू होत्या त्या याचिकावर आधारितच सुद्धा म्हणजे त्याला ग्राह्य धरूनच आपण समोरची प्रक्रिया राबवत आहोत असं स्पष्ट त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. उमेदवारांनी खालील दर्शविल्याप्रमाणे मूळ कागदपत्रे व साक्षांकित केलेल्या छायांकित येथे प्रतीसह कागदपत्रे तपासणीत हजर राहावे. तुमचे मूळ कागदपत्र तर असावेच, परंतु ते स्वसाक्षांकित म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंटवर तुमची स्वतःची सही अटॅस्टेड तुम्ही स्वतःच करायचं आहे. म्हणजे तुमची टी सी असेल, मार्कशीट असेल, I T आयचं डॉक्युमेंट असेल, या संपूर्ण गोष्टीवर तुम्ही काय करायचं तर प्रत्येक याच्यावर स्वसाक्षांकित करायची आहेत, म्हणजे हजर त्याच्यावर सह्या करायच्या आहेत. आता system generated application online form, तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे, ह्या जाहिरात आली त्या जाहिरातीच्या मध्ये जो काही फॉर्म भरला तो फॉर्म तुमच्यासोबत असला पाहिजेत. ज्या उमेदवाराकडे ऑनलाईन अर्जाची प्रत उपलब्ध नाही अशा उमेदवारांना कागदपत्र पडताळणीच्या ठिकाणी सदर ऑनलाईन अर्जाची प्रत उपलब्ध करून देण्यात येईल. जर समजा तुमच्याकडे ती नसेलच तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काय करतात तर ती ऑनलाईन अर्जाची प्रत तिथून उपलब्ध करून घेता येईल आणि त्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला काढून घ्यावी लागेल. त्याच्यानंतर एस एस सी गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र, मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपल्याला काय होतं तर टी सी घेत असताना आपण फक्त टी सी घेतो आणि मार्कशीट घेतो, परंतु त्यासोबतच आपल्याला दहावी उत्तीर्ण झाल्याच्या नंतर आपलं जे सर्टिफिकेट असते, बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो आपण त्याला, ते प्रमाणपत्र म्हणतात, तेही सुद्धा आवश्यक असतं. ते निकाल लागल्या लागल्या मिळत नाही, म्हणजे त्या सत्राच्या दिवाळीच्या नंतरच्या वर्षी म्हणजे नंतर जसं सहा सात महिन्यांना आपल्याला मिळत असतं. बहुतांश मुलांकडे हे नसतं. तर ज्या शाळेतून तुम्ही दहा वर्ग पास झाला असाल त्या मुला त्या शाळेतून जायचं आहे आणि तुमचं सर्टिफिकेट आणायचं आहे, म्हणजे मार्कशीट आणि तुमचं जे काही बोर्ड सर्टिफिकेट आहे ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे असाव्या असल्या पाहिजेत. नंतर I T I प्रमाणपत्र, म्हणजे I T I जे पास झाले असाल तुम्ही, electrician असाल किंवा वायरमन, या दोन गटासाठी तुम्हाला हे चारही म्हणजे याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजेत. त्याचं जे काही centre of excellent electric centre त्याला प्रमाणपत्र व राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र इत्यादी ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे असायला पाहिजेत. त्यानंतर जात प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी जर तुम्ही घेत असाल, कास्टचा फायदा घेत असाल तर कास्ट तुमच्याकडे असायला पाहिजे. व्हॅलिडिटीला थोडासा वेळ लागला तर चार सहा महिन्याचा त्याला तुम्हाला कालावधी दिला जात असतो. पण बहुतांश मुलाकडे समजा काही मुलांकडे समजा व्हॅलिडिटीला मिळत नाही त्यांना, पण नोकरी लागत असताना आपण काय करत असतो तर आपण जातीच्या प्रमाणपत्रावर आपण व्हॅलिडिटी टाकत असतो आणि व्हॅलिडिटी झाल्यानंतरच तुमची पोस्ट ही काय असते तर ही कन्फर्म होत असते. आणि म्हणून या ठिकाणी जात प्रमाणपत्र तुमचं असायला हवं. त्यानंतर व्हॅलिडिटीसुद्धा तुम्हाला काढण्यासाठी थोडासा वेळ दिला जातो. आता जातीचे वैध प्रमाणपत्र नसेल किंवा जाती वैध प्रमाण नसल्यास उमेदवारांनी जाती वैधबाबतचे सोबत जोडलेल्या यादीतील नमूद केलेल्या कागदपत्राची सादर करावेत. जे काही तुम्ही कागदपत्र कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी दिले आहेत तर ते सुद्धा सोबत न्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून त्या आधारावर तुम्हाला निश्चितच तुमची कास्ट व्हॅलिडिटी होते का हेही त्या अधिकाऱ्यांना बघायचं असतं. आणि म्हणून त्या ठिकाणी तुमच्या व्हॅलिडिटीसाठी असणारे जे काही डॉक्युमेंट आहेत ते सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजेत.
नंतर समांतर आरक्षण, आरक्षणाच्या येथे पृष्ठार्थ सक्षम प्राधिकाऱ्याकडून विहित केलेले प्रमाणपत्र उमेदवारांनी एक किंवा एकापेक्षा जास्त समांतर आरक्षणाची नोंद ऑनलाईन अर्जामध्ये केली असल्यास तशी सर्व प्रमाणपत्रे कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करावीत. आता बहुतांश वेळेस आपण काय करतो तर जे काही समांतर आरक्षण असतं त्या आरक्षणामध्ये सुद्धा आपण काय करतो तर त्याची डॉक्युमेंट जोडत असतो. समजा एखादा जमीन गेलेली असेल तर काय होतं त्याला अफेक्टेड त्याला म्हणतो आपण, तर तसं अफेक्टेड आहे म्हणजे प्रकल्पग्रस्त आहे, प्रकल्प प्रकल्पग्रस्ताचं जर सर्टिफिकेट जोडलं असेल तर ते सुद्धा तुमच्याकडे असायला पाहिजे. एखाद्या खेळाडू आहे ते खेळाडूचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला पाहिजे. ज्या ज्या गोष्टीचे तुम्ही प्रमाणपत्र जोडले आहेत, ज्या ज्या पद्धतीचे तुम्ही फॉर्म भरताना टिक केलेले आहेत की हे प्रमाणपत्र आहे या प्रवर्गामधून मला फॉर्म भरायचा आहे, तर ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजेत. नंतर अधिवास प्रमाणपत्र, हे अधिवास प्रमाणपत्र जास्तीत जास्त तुम्हाला एक ते दोन दिवसात मिळून जातं. जर ज्यांनी काढलं नसेल तर त्यांनी काय तहसीलवर जायचं आहे, तहसीलवर जाऊन ते अधिवास प्रमाणपत्र काढून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागतं, तुमचं रहिवासी पुरावा, तलाठ्याचा एक हे लागतो, अहवाल लागतो. या दोन तीन डॉक्युमेंट तुम्हाला तिथे असले तर ताबडतोब तुम्हाला ते अधिवास प्रमाणपत्र मिळतं आणि अधिवास प्रमाणपत्र हे तहसीलहून पटकन काढून घ्यायचं असतं. अजून वेळ आहे तुम्हाला, म्हणजे पाच आणि सहाला आजची एकच तारीख आहे, ठीक नाही, म्हणजे अजून तुला उद्याचा रविवार दोन तारीख जर गेली असेल तर तीन आणि चार हे दोन दिवस तुमच्याकडे आहेत. तर सोमवारी ज्यांच्याकडे नाही तरी अधिवास प्रमाणपत्र हे काढून घ्यायचं आहे. नंतर सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेल्या नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र, आता अनुसूचित जाती एस सी आणि एस टी म्हणजे या यांना किंवा खुला प्रवर्ग यांना वगळून तुम्हाला काय लागतं तर नॉन क्रिमिलियर म्हणजे ओबीसी असेल, विजय एन टी असेल तर यांना नॉन क्रिमिलियर हे सर्टिफिकेट घ्यावं लागतं. ते नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेटसुद्धा काय तर ते तुम्हाला लागणार आहे, ते ते सुद्धा काढून घ्यायचं आहे, ते असायला पाहिजेत. पण हे नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट कधी असायला पाहिजे, तुमचं जे फॉर्म भरलेलं आहे त्या वेळेस तुम्ही काढून घेतलेलं असायला पाहिजेत, ठीक नाही. ते ते सर्वात महत्त्वाचं आहे की हे तुमचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे, तर जेव्हा फॉर्म भरताना आहे तर तेव्हा ते ग्राह्य धरलं जात असतं. आता उमेदवारांनी ऑनलाईन अर्जासोबत नमूद केलेल्या तपशिलाची माहिती म्हणजे सर्व कागदपत्रे तुम्हाला यासोबत जोडायची आहेत. हे किती तारखेला आहे तर एकतीस ऑक्टोबर म्हणजे कालचंच हे त्यांचं प-, प्रपत्रक आहे आणि या प्रपत्रक त्यांनी जाहीर केलं आहे आणि त्यानुसार तुमची सर्व तयारी तुम्हाला करायची आहे की जेणेकरून तुमची कुठेही फसगत होता कामा नये. तुम्हाला ह्या सर्व गोष्टी अत्यंत अपडेट मिळायला लागतील आणि ते संपूर्ण गोष्टी तुमच्याकडे तयार असतील तर तुमची अपॉइंटमेंट आहे ते कोणीही रोखू शकणार नाही. तुम्हाला कुठल्याही ठिकाणी हे सर्व फक्त डॉक्युमेंट तुमच्याकडे असावे. जे काही तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये भरलेले आहेत ते संपूर्ण डॉक्युमेंट्स काय करायचे तर आपण सोबत घेऊन जायचे आहेत. या यादीमध्ये जी यादीमध्ये तुमची नावं आहेत तर त्या यादीमध्ये आपला कितवा क्रमांक आहे ते सुद्धा आपण काय करायचं तर हायलाईट करून त्याला घ्यायचं आहे. त्या त्या परिमंडळामध्ये किती कितवा क्रमांकावर आहोत हे सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे आणि ह्या संपूर्ण तयारीनिशी आपण त्या त्या सेंटरवर लवकर पोहोचायचं आहे. तर या अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्हाला एस आर जीनियस अकॅडमी या यूट्यूब चॅनलला काय करायचं तर सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला काय करते तर यासारख्या ज्या नवीन अपडेट असेल त्या नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो जास्तीत जास्त मुलांना ही माहिती पोहोचा आणि जी काही I T आयबद्दलची माहिती आहे आपण सर्व प्रश्नावली या ठिकाणी चालवत असतो, एक क्लाससुद्धा या ठिकाणी चालवतो आहे किंवा वर्गसुद्धा चालवत असतो, त्याची ऑनलाईन क्लास फीसुद्धा आपल्याकडे चालू आहे आणि ते वर्ग सुरू चालवले असतात. त्या संपूर्ण इत्यंभूत I T I असेल, वायरमन असेल, यांचेही सुद्धा आपण फाउंडेशन क्लासेस या ठिकाणी सुरू केलेले आहेत. त्याही सुद्धा आपण आपल्या वर्ग वर्गमित्रांना सांगायचं आहे आणि त्यात सामील व्हायचं आहे. पुन्हा तुम्हाला तुमच्या नियुक्तीबद्दल शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.